भावकीला बदलणे श्री रामालाही जमले नाही, अर्जुन पेशव्यांनाही जमले नाही आणि आपल्यालाही जमणार नाही. बदल स्वतःत केला पाहिजे. धाकटे असाल तर सहन करायला शिका आणि थोरले असाल तर माफ करायला शिका. कितीही भांडा, प्रत्येकाला शेवटचा प्रवास हा भावकीच्या खांद्यावरच करावा लागतो. स्वतःचा राग इतका महाग करा की कोणालाही तो परवडणार नाही आणि स्वतःचा आनंद इतका स्वस्त करा की तो सगळ्यांना फुकट लुटता येईल. कपडे स्वच्छ धुताना नकळत आपले हात देखील स्वच्छ होत असतात. अगदी तसेच चांगल्या लोकांच्या फक्त संगतीत जरी राहिलं तरी नकळत आपले विचार देखील स्वच्छ होत असतात. बोलायला शिका, कारण अन्याय हा नेहमी शांत व्यक्तीवरच होत असतो. हा सृष्टीचा नियम आहे. बळी हा नेहमी बकऱ्याचा दिला जातो, वाघाचा नाही. सुख आणि वय या दोघांचे कधीच पटत नाही, कारण खूप मेहनत करून सुखाला घरी घेऊन आलो तर वय नाराज होऊन निघून गेलेलं असतं. ज्वारी नसलेली कणसं, गर नसलेली फणसं आणि कसलीही विचारधारा नसलेली माणसं ही ना आपल्या कामाची असतात ना इतरांच्या कामाची असतात. कौतुकाचा सोहळा तोपर्यंत साजरा केला जातो जोपर्यंत तुमची गरज असते. एकदा का गरज संपली की वेळात वेळ काढून निंदेची खिरापत घरोघरी वाटली जाते. जीवनातील वेदना कमी करायच्या असतील तर तीन गोष्टी शिकल्या पाहिजेत. काहीही आपलं नाही, काहीही आपलं नव्हतं आणि काहीही आपलं राहणार नाही. जेवढा पैशांचा धावा करता तेवढाच धावा देवाचाही करत जा, कारण तुम्ही कमवलेल्या पैशाचा उपभोग घेण्यासाठी एक आयुष्य लागतं आणि आयुष्याची व्हॅलिडिटी वाढवून देण्याची ताकद फक्त देवातच आहे, तुमच्या पैशात नाही. नेहमी काळजी घ्या स्त्रीची, कारण तुमचं एक नातं निभावण्यासाठी तिने कितीतरी रक्ताची नाती तोडलेली असतात. शाळा चांगली असली की मुलं शिकतात असं नाही की मुलं चांगली असली की कुठल्याही शाळेत शिकतात. आईबापाच्या कष्टाची जाणीव असणारी मुलं कधीच वाया जात नाहीत. श्री स्वामी समर्थ.